या ठिकाणी सळ्या अतिशय ओपन आहेत झालेल्या आहेत, पुलाची अवस्था अतिशय खराब झालेली दिसते. या ठिकाणी कधीही पूल पडू शकतो. प्रशासन या सगळ्या गोष्टींकडे का दुर्लक्ष करत आहे? सर, तुम्हाला काय वाटतं, प्रशासन एवढी मोठी बाब कसं टाळू शकतं? काय नेमकं गणित असू शकतं?
तुम्ही झोपलेला असेल ना तर तुम्हाला जागा करू शकता, पण झोपेचं सोंग घेतलेलं असेल ना तर तुम्हाला जागा नाही करतायत, त्याला दट्ट्याच द्यावा लागतो आणि तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
जागा नाही करू शकत. मग कळेल.
अधिकारी कोण आहेत? I S officer काय करतायत? मग मंत्री काय करतायत? का फक्त गोट्या खेळतायत?
बिल्डरांकडून तुम्ही करोडो रुपयांचा टॅक्स घेतला, पण त्यांना सुविधा काय दिली?
अगदी बरोबर.
तुम्ही लाईट पाणी ते तर पुरवण्यात अयशस्वी आहेतच, पण हा पूल साधा आहे तो तुम्हाला होत नाही, त्याच्या सलया निघाल्यात आणि तुम्ही निर्लज्जासारखा बोर्ड लावता, बोर्ड लावता लावता त्याला बॅरिगेट नाही, बॅरिगेट लावला तर तो तोडून ठेवलाय.
आणि ना तिथे बोर्ड लावलेला की हा पूल वाहतुकीसाठी अवजड वाहनांसाठी अतिशय धोकादायक आहे, तरीसुद्धा याला कुठेही बॅरिकेटिंग नाही, बॅरिकेटिंग नाही, बॅरिकेटिंग आहे पण ते तुटलेलं आहे.
अगदी बरोबर.
मग नक्की झोपलेले आहोत का आपण? आपण अपघात व्हायची वाट बघतोय का? का नागरिकांच्या जीवाशी खेळताय? काही लाजा नाही राहिलेल्या त्यांच्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा जाब पण विचारेल, याची पुलाची मरम्मत घेऊ घेऊन घेईल. पण आमचा जो बायपासचा विषय होता, ॲक्च्युली ह्या आजूबाजूला जी डेव्हलपमेंट झाली त्या घोट गावाला बायपास मिळावा याच्यासाठी प्रयत्नात आम्ही. हा तुमच्या माध्यमातून मी तुमचं अभिनंदन देतो, कारण तुम्ही ज्या पद्धतीने नागरिकांचे विषय नवी मुंबईमध्ये घेतात, अतिशय तुमचं धन्यवाद.
पाऊ पाणी प-, पाऊस पडत होता त्यावेळी एक मारुती वॅगनर वाहून गेली होती, त्यावेळी हो संरक्षण भिंत नव्हती, त्यावेळी इथले स्थानिक नगरसेवक आमचे न्या-, ज्ञानू पाटील, अ, आपले मित्रच आहेत ते, त्यांनी त्यांना मदत करून ती गाडी बाहेर काढली, त्या कुटुंबाला बाहेर काढलं.
संरक्षण भिंत नव्हती.
त्याच्यानंतर ती फक्त संरक्षण भिंत बांधण्यात आली, पाईप लावून, पाईप लावून ते संरक्षण भिंत, पण त्याच्यानंतर त्याला पर्याय काहीच नाही. दुसरी गाडी जर तिकडून एक गाडी येते पुलावर तर दुसऱ्या गाडीला इथं उभं राहावं लागतं. मग तुम्ही प-, सुविधा देता काय? जर तुम्ही एवढा पैसा घेता पालिकेकडून तर सुविधा काय देता?
आणि ही तर तुमची छोटी मोठी उदाहरणं आहे. मी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे सत्तर साली जेव्हा एम I D C आली ना, तेव्हा एम I D सीमध्ये काहीतरी क्लॉज दिले गेले की आम्हाला एक बफर एरिया असावा, त्या बफर एरियामधून तुम्हाला रेसिडेन्शियलची प्लॅनिंग करता नाही येणार. मग हे कळालं नाही का?
आधी नाही काय
हे महानगरपालिकाच्या स्थापन होण्याच्या अगोदर आजूबाजूला बघाल तर सगळ्या रेसिडेन्शियल एरिया झाला. मग आपण करतोय काय? आपण टाउन प्लॅन काय करतोय?
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवू.
एकच गाडी जाते. प्रशासनाला एवढं समजतं, जर तुम्ही डेव्हलपमेंटला आजूबाजूचा जर एरिया देताय तर तुम्ही काय डेव्हलपमेंटसाठी देताय? डेव्हलपमेंट म्हणजे नक्की कशाची झाली पाहिजे का फक्त बिल्डिंग उभी झाले, घरं विकली गेली त्याला डेव्हलपमेंट नाही बोलत. तुम्ही आजूबाजूचा रस्ताही डेव्हलपमेंट केला, नागरिकांना त्रास नाही झाला पाहिजे.
मन महत्त्वाचं असं सुविधा नाही आहे. आता इथे जो रोड जो दिसतोय, इथं महानगरपालिकेने जे लावलेला बोर्ड आहे त्या बोर्डावरती धोकादायक मोड म्हणून लिहिलेलंच आहे. तिथून मोठ्या वाहनाला पण हेच हाच रस्ता आहे आणि लहान गाड्यांना पण हेच रस्ता आहे. जर उद्या काही जीवितहानी झाली त्याच्यानंतर प्रशासन जागा होईल का, मग हा माझा प्रश्न आहे. कारण प्रशासनाला जाग कधी येणार, दुर्घटना झाल्यानंतर येणार आहे का?
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया.
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News छत्तीसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज आपण खरं तर तळोजा एम I D सीच्या लगत असलेल्या गावांच्या शेजारी घोट कॅम्प आणि कोयना वेळच्या मध्ये असलेला पूल या ठिकाणी आपल्यासोबत जोडलेला आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी आहेत. नागरिकांची समस्या काय, प्रशासनाला का जाग येत नाही, एखादा जीवितहानी झाल्यावर प्रशासन या सगळ्या पुलाच्या झालेल्या घडामोडीकडे किंवा सगळ्या गोष्टींकडे लक्ष देईल का, अशा अनेक प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत सर आहेत. सर, कसं पाहता एकंदरीत पुलाची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे, कशी काय भूमिका आहे?
पुलाची अवस्था बघितल्यानंतर हसायचं की रडायचं, कारण तुम्ही याचा मागचा संदर्भ बघितला तर आज भरमसाठ डेव्हलपमेंट होते. आज ही दोन्ही गावं गावं नाही राहिलेत, म्हणजे कोयनावेळे असेल किंवा घोट असेल, गावं नाही राहिलेत. आज रेसिडेन्शियल एरिया पाच हजार ते दहा हजाराच्या वरती गेलेला आहे. पण आता ही जी यांनी डेव्हल बिल्डर डेव्हलपर्स असतील त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याच्या बदल्यामध्ये त्यांनी जो टॅक्स भरलेला आहे त्याच्या बदल्यामध्ये नागरी सुविधा जी त्यांना मिळायला हव्यात, त्या नागरी सुविधा म्हणजे बघायचं असेल तर ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा ब्रिज.
सर, अतिशय सळ्या बाहेर आलेल्या आहेत पुलामध्ये, तुम्ही पाहू शकता. अतिशय तुम्ही सांगितलेल्या दिलेल्या माहिती या पुढे या ना, दिलेल्या माहितीनुसार आपण पाहूया का नेमकं काय काय अजून यामध्ये बदलाव व्हायला आवश्यक आहेत आणि जर इथे अपघात झाला तर नेमका जिम्मेदार कोण असेल?
मी तुम्हाला सांगतो की म्हातारी मेल्याचं दुःख नसतं पण काळ सुकावतो. तुम्ही पायंडा काय पडताय, म्हणजे प्रत्येक वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच जागं व्हायचं आणि आयुक्तांना पत्र लिहायचं. मग बाकीचे सामाजिक कार्य असतील किंवा नगरसेवक ज्यांनी चार पाच वर्ष हा टर्म भोगलेला आहे ते कुठे आहेत नक्की, आणि त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये हे दिसून आलं की नव्हतं. बोलतात नवीन ब्रिज पास झालेला आहे, तीन कोटी झालेत, पाच कोटी झालेत, पण अस्तित्वात शून्य आहे. त्याच्यामुळे आपण त्या नक्की एक्झॅक्टली पॉईंटवर जाऊ आणि तुम्हाला दाखवू की ही डेव्हलपमेंटची असणारी परिस्थिती आहे.
काय परिस्थिती आहे? नीचे देखो, ये देखो, या ठिकाणी सळ्या अतिशय ओपन आहेत झालेल्या आहेत, पुलाची अवस्था अतिशय खराब झालेली दिसते या ठिकाणी. कधीही पूल पडू शकतो. प्रशासन या सगळ्या गोष्टींकडे का दुर्लक्ष करत आहे? सर, तुम्हाला काय वाटतं, प्रशासन एवढी मोठी बाब कसं टाळू शकतं? काय नेमकं गणित असू शकतं?
तुम्ही झोपलेला असेल ना तर तुम्हाला जागा करू शकता, पण झोपेचं सोंग घेतलेलं असेल ना तर तुम्हाला जागा नाही करतायत, त्याला दट्ट्याच द्यावा लागतो आणि तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना कळेल.
जागा नाही करू शकत.
तसंच त्यांनी ना तिथे बोर्ड लावलेला की हा पूल वाहतुकीसाठी अवजड वाहनांसाठी अतिशय धोकादायक आहे, तरीसुद्धा याला कुठेही बॅरिकेटिंग नाही, बॅरिकेटिंग नाही, बॅरिकेटिंग आहे पण ते तुटलेलं आहे.
हम्म. अगदी बरोबर.
मग नक्की झोपलेलं आहोत का आपण? आपण अपघात व्हायची वाट बघतोय का?
हां, बरोबर.
का नागरिकांच्या जीवाशी खेळताय? काही लाजा नाही राहिलेल्या त्यांच्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा जाब पण विचारेल आणि याची पुलाची मरम्मत घेऊ घेऊन घेईल. पण आमचा जो बायपासचा विषय होता, ॲक्च्युली ह्या आजूबाजूला जी डेव्हलपमेंट चालली त्या घोट गावाला बायपास मिळावा याच्यासाठी प्रयत्नात आहोत आम्ही. पण हा तुमच्या माध्यमातून मी तुमचं अभिनंदन देतो, कारण तुम्ही ज्या पद्धतीने नागरिकांचे विषय नवी मुंबईमध्ये घेतात, अतिशय तुमचं धन्यवाद.
नक्कीच पा पाहायला गेलं तर आणखीन पदाधिकारी क्या हुआ,
नाही, घेत घेत या पुढे बरोबर.
आणखीन काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. परंतु पुलाची अवस्था अतिशय बिकट आहे, कधीही या ठिकाणी अपघात होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते आणि नागरिकांना खरं तर याचा मोल खरं तर भरावा लागेल. परंतु आपण पदाधिकाऱ्यांसोबत खास बातचीत करणार आहोत. आणखीन कोणते विषय आहेत या ठिकाणी पाहायला गेलं तर केमिकल कंपन्यांचे देखील विषय महाराष्ट्र न्यूज छत्तीसच्या माध्यमातून पाठपुरावा करताना आपल्या समोर आलेले आहेत. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता या ठिकाणी आणि अतिशय वेगवेगळे मुद्दे देखील या ठिकाणी आहेत, काय भूमिका आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता याच्यापुढे एक मोठं आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहे. कारण हा पूल आहे हा मला वाटतं तीस पस्तीस वर्ष तरी जुना पूल असेल, त्याच्या अगोदर कधी असेल तो मला पण माहिती नाही. पण त्याच्यानंतर त्याची साईज नाही वाढली. यापूर्वी ही एरिया सगळी घोट कॅम्प आणि घोटगाव, त्याच्या व्यतिरिक्त जी एरिया होती सगळी शेती होती आणि जंगल एरिया होती. पण आता ते सगळं भरलेलं आहे ना. आणि हे सर्व सर्व बिल्डिंग्स वगैरे बनवण्यासाठी जे पालिकेने करोडो रुपयामध्ये टॅक्स घेतला आहे बिल्डरांच्याकडून, करोडो रुपयांचे.
हां
आता आमच्याकडे शुभम बिल्डर्सचे ते बिल्डर होते, ते पण आता बोलून गेले इथं.
हां,
म्हणजे बिल्डरांकडून तुम्ही करोडो रुपयांचा टॅक्स घेतला, पण त्यांना सुविधा काय दिली तुम्ही?
अगदी बरोबर,
लाईट पाणी ते तर पुरवण्यात अयशस्वी आहेतच, पण हा पूल साधा आहे तो तुम्हाला होत नाही, त्याच्या सलया निघाल्यात आणि तुम्ही निर्लज्जासारखा बोर्ड लावता, बोर्ड लावता लावता त्याला बॅरिगेट नाही, बॅरिगेट लावला तर तो तोडून ठेवलाय.
बरोबर,
मग त्याचा विषय काय? आता दोन वर्षापूर्वी येथून एक पाऊ पाणी प पाऊस पडत होता, त्यावेळी एक मारुती वॅगनर वाहून गेली होती.
अरे बाप,
त्यावेळी हो संरक्षण भिंत नव्हती.
संरक्षण भिंत नव्हती.
त्यावेळी इथले स्थानिक नगरसेवक आमचे न्या ज्ञानू पाटील आपले मित्रच आहेत ते, त्यांनी त्यांना मदत करून ती गाडी बाहेर काढली, त्या कुटुंबाला बाहेर काढलं. त्याच्यानंतर ती फक्त संरक्षण भिंत बांधण्यात आली, पाईप लावून पाईप लावून ते संरक्षण भिंत, पण त्याच्यानंतर त्याला पर्याय काहीच नाही.
बरोबर,
आता दुसरी गाडी जर तिकडून एक गाडी येते पुलावर तर दुसऱ्या गाडीला इथं उभं राहावं लागतं. मग तुम्ही सुविधा देता काय?
बरोबर.
जर तुम्ही एवढा पैसा घेता पालिकेकडून तर सुविधा काय देता?
अ, सर, तुमच्याकडे पुन्हा एकदा येतो. अ, या ठिकाणी सोयी सुविधांवरून अ, नागरिकांचा एक गोंधळ आपल्या समोर आलेला आहे. प्रॉपर्टी कर पनवेल महानगरपालिका देखील मागते आणि सिडको प्रशासन सेवा करच्या रूपामध्ये मागते. नागरिक मात्र या दु- गोंधळामध्ये पेसला जातोय. सेवा तर कुठे अतिशय निकृष्ट दर्जाच्या पाहायला मिळत आहेत. सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता, पदाधिकारी असता?
अ, मी गावचा सुपुत्र आहे. कोयनावेळे गावचा जन्म असं झाला की आम्ही महाराष्ट्रासाठी त्याग केला होता. एकोणीसशे अठ्ठावन्न साली कोयना धरण झालं आणि आम्ही इथं आलो. आम्हाला सांगण्यात आलं तुम्हाला हे ते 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 देण्यात येईल, पण आम्हाला तो बोलता ना बुक्क्यांचा मार दोन्ही साईडने दिला. एकतर पहिलं पुनर्वसन घेतलं कोयना प्रकल्पग्रस्तामध्ये, दुसरं पुनर्वसन घेतलं एम I D सीने, तिसरं प्रकल्पग्रस्त म्हणून पुनर्वसन घेतलं सिडकोने. करायचं काय, पण सुविधाच्या बाबतीमध्ये जाऊन सरकार कोणतेही येऊ, मग पहिलं काँग्रेस सरकार असू दे नाहीतर ह्या येणाऱ्या येणाऱ्या महायुतीचं सरकार असू दे, नागरिकांना सुविधापासून अभाव झालेला आहे याची तुम्हाला शाश्वती अजून पण मिळालेली आहे.
अ, सर, या ठिकाणी वसाहती देखील वाढत चाललेल्या आहेत. एम I D C अतिशय लगतचा भाग आहे, अ, केमिकल कंपन्या आहेत, वास अतिशय क- घाण येतोय, परंतु प्रशासनाला हे दिसू नये का की एवढ्या केमिकल अ, कंपन्याच्या लगत इमारती राहणं, नागरिकांना रहिवासी देणं हे सगळं नियोजनाचा भाग आहे. असे अनेक नियोजन आपल्याला आवडहवे पाहायला मिळतात. या सगळ्या नियोजनाकडे तुम्ही कसं पाहता?
तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो. पर्यावरणाची हानी करण्याचे प्रोजेक्ट जर तुम्ही बघत असाल ते लवासा हे उत्तम उदाहरण आहे. कारण आपलं प्रशासन पैशाखाली झुकतं, ते मोठं उदाहरण. आणि ही तर तुमची छोटी मोठी उदाहरण आहे. मी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे सत्तर साली जेव्हा एम I D C आली ना, तेव्हा एम I D सीमध्ये काहीतरी क्लॉज दिले गेले की आम्हाला एक बफर एरिया असावा, त्या बफर एरियामधून तुम्हाला रेसिडेन्सीची प्लॅनिंग करता नाही येणार. मग हे कळालं नाही का?
आधी नाही का?
हे महानगरपालिकाच्या स्थापन होण्याच्या अगोदर आजूबाजूला बघाल तर सगळ्या रेसिडेन्शियल एरिया झाला. मग आपण करतोय काय? आपण टाउन प्लॅन काय करतोय? मग अधिकारी कोण आहेत? I S officer काय करतायत? मग मंत्री काय करतायत? का फक्त गोट्या खेळतायत? मी तर म्हणेन माझ्यासारखा जर मंत्री असेल ना या राजकारणामध्ये तर काया पलट करून देईन. पण आम्हाला आवडेच की संधी अभाव का मिळत नाही, कारण आम्ही पैशाने लहान पडतो.
अ, सर, या ठिकाणी तुमच्याकडे येतो. कसं पाहता, आज या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांवर आपण हात घालताना आढळून आलोय. महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पद पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्ही देखील उपस्थित आहात. काय भूमिका आहे, नागरिकांना अशा अनेक अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, कसं पाहता?
हा जो प्रश्न जो तुम्ही घेतला आहे तो आपले जे पदाधिकारी आहेत, प्रशांत दादा आहेत, गायकर दादा आहेत, आपले मडवी दादा आहेत, आपले बाकीचे पदाधिकारी आहेत, हा जो प्रश्न खूप अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की जर तुम्ही बघितलात आता हा पुनर् पुनर्विकास तर आहेच, त्यात प्रश्नच नाही आहे. पण हा जो भाग आहे, हा जो भाग तुम्ही बघितला तो घोटगाव ते घोट कॅम्प, आणि हा भाग पूर्ण तुम्ही बघितला तर पूर्ण बाहेर निघतो. रस्ता हा एकच आहे, छोटा रस्ता आहे. आता जर तुम्ही स्वतः बघा, तुम्ही तिथे तुम्ही पाहिजे तर तुम्ही कॅमेरा न्या, तिथेच पुलाची तुम्ही अवस्था बघा काय झालेली आहे. एका टायमिंगला एकच गाडी जाते, प्रशासनाला एवढं समजतं, जर तुम्ही डेव्हलपमेंटला आजूबाजूचा जर एरिया देताय तर तुम्ही काय डेव्हलपमेंटसाठी देताय? डेव्हलपमेंट म्हणजे नक्की कशाची झाली पाहिजे का फक्त बिल्डिंग उभी झाले, घरं विकली गेली त्याला डेव्हलपमेंट नाही बोलत. तुम्ही आजूबाजूचा रस्ताही डेव्हलपमेंट केला, नागरिकांना त्रास नाही झाला पाहिजे.
डेव्हलपमेंट केलं पाहिजे, सुविधा,
आता थोडक्यात घ्या, ही माझी मुलगी जर उद्या उठून हिला जायचं म्हटलं, माझ्यासारखे असे बरेचसे लहान बाळं आहेत इकडे, पण त्यांना जर जायचं म्हटलं तर ते जाणार कसे? तुम्ही स्वतः बघा, इथे तुम्ही दाखवा तिकडे हवं असेल तर ते आता तर ठीक आहे, पण थोड्या वेळाने जर तुम्ही बघितले एक गाडी आली तर टक होऊन जातात, पूर्ण गर्दी होऊन जाते.
बरोबर, अगदी बरोबर. अ,
म्हणजे तुम्ही बघितलं इथे सेफ्टी हा प्रकार नाहीच आहे, बिलकुल नाही आहे.
नाहीये.
म्हणजे ही थोडक्यात आपण फक्त घरं विकायची आणि नागरिकांना धोक्यात आणून टाकलेलं आहे, बस, बाकी काही नाही.
अ, नक्कीच. आणि अनेक प्रश्नांवर आपण चर्चा करू. सर, तुमच्याकडे येतो पुन्हा एकदा, कसं पाहता या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणते कठोर पावलं उचलेल जेणेकरून प्रशासनाला या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मागे लागेल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आमचे उपशहराध्यक्ष असतील, सचिव असतील किंवा विभागाध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिका एकच सांगणं आहे, पंधरा ते वीस दिवसाचा तुम्हाला कालावधी देतो आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर नाही सुधारलात तर महानगरपालिकेमध्ये तांडव होणार, हे आज लिहून ठेवा.
पाहता या ठिकाणी लो वस्ती लोकवस्ती वाढत चाललेली आहे, प्रशासनाने आखलेल्या नियोजनामध्ये लोक या ठिकाणी राहायला येत आहेत. ज्या ठिका या ठिकाणी घरांच्या किमती पाहायला गेले तर पन्नास लाखाहून अधिक आहेत. जर पन्नास लाखाहून अधिक आहेत तर साहजिक आहे त्या व्यक्तींकडे वाहनं असणं अतिशय साहजिकच असणार आहे. आणि या सगळ्या ठिकाणी गावातून जाता येताना एक गाडी जाणं खरं तर अवघड दिसतंय. या सगळ्या प्रसंगाकडे तुम्ही कसं पाहता?
खरं सांगितलं तर शहरीकरण आता येथे आजूबाजूला जे शहरीकरण खूप वाढलेलं आहे. शहरीकरण का मुंबईमध्ये जे लोक परवडत नाही म्हणून ह्या एरियामध्ये समजा खूप सारी लोकं इकडे येत आहेत आणि घरं पण तिकडे घेत घेत आहेत, पण मन महत्त्वाचं असं सुविधा नाही आहे. आता इथे जो रोड जो दिसतोय इथं महानगरपालिकेने जे लावलेला बोर्ड आहे त्या बोर्डावरती धोकादायक मोड म्हणून लिहिलेलंच आहे. तिथून मोठ्या वाहनाला पण हेच हाच रस्ता आहे आणि लहान गाड्यांना पण हेच रस्ता आहे.
बरोबर,
जर उद्या काही जीवितहानी झाली त्याच्यानंतर प्रशासन जागा होईल का, मग हा माझा प्रश्न आहे. कारण प्रशासनाला जाग कधी येणार, दुर्घटना झाल्यानंतर येणार आहे का? मग एवढा मोठा तुम्ही प्रोजेक्ट अगर देत आहे, हे सगळ्या बिल्डिंगी आजूबाजूला शहरीकरण एवढ्या मोठ्या बिल्डिंगी आहेत, मग एवढ्या मोठ्या लोकांनी इथं घरं घेतात, पन्नास लाखाची चाळीस लाखाची काय घरं घेतील, त्यांच्याकडे गाडी असणार, मग जाण्यासाठी एकच रस्ता आहे. हा रस्त्याचं मग तुम्ही बायपास रस्त्याचं जे नियोजन तुम्ही केलं होतं मग ते आतापर्यंत का झालं नाही आहे? मग एक तुम्ही ब्रॅकेट आहे, ब्रॅकेट अगर तुम्ही बॅरिकेड बॅरिकेड तुम्ही का नाही मारलं? अगर लहान वाहनासाठी आहे, मोठी मोठी जी वाहने आहेत त्यांना.
प्रकारची ट्रॅफिक या ठिकाणी लागलेली आहे. अतिशय नियोजन शून्य असलेल्या या ठिकाणी आणि मूळ गावचा रस्ता आहे, पुलाची अवस्था बिकट आहे या ठिकाणी. जीवित आणि त्या ठिकाणी बघू शकता एक पाच ते आठ गाड्या फक्त अतिशय पुलाचं निकृष्ट दर्जाच्या कामामुळे या नागरिकांना अशा समस्यांना सामोरं जावं लागतं आहे. पाहायला गेलं तर प्रशासन या सगळ्या बाबींकडे आता तरी लक्ष देईल का आणि या रस्त्यांची जीवितहानी झाल्यावर प्रशासनाला जाग येईल का, अशा अनेक प्रश्नांवर महाराष्ट्र न्यूज छत्तीसच्या माध्यमातून पाठपुरावा करणार. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस.